महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
किल्ले रायगडावर 351वा शिवराज्याभिषेक दिन सोहळा संपन्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक दिन सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री उदय सामंत, आमदार तथा स्वागताध्यक्ष भरत गोगावले, खासदार सुनील तटकरे, मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बरसणाऱ्या पावसात दुर्गराज रायगडावर शिवप्रेमींची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. दुर्गराज किल्ले रायगडावर युगप्रवर्तक, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा 351वा शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यातील विविध कार्यक्रम संपन्न झाले. सोहळ्यात विविध व्याख्यात्यांनी शिवपराक्रमाच्या सादर केलेल्या व्याख्यानांनी वातावरण भारून टाकले होते. सोहळा मंत्रोच्चारात पालखीतून मिरवणुकीने राजसदरेवर आगमन झाले. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. नंतर शासकीय मानवंदना देण्यात आली. ढोल ताशे, शिवप्रेमी पथकांचे विविध कार्यक्रम आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराने किल्ले रायगड दुमदुमले होते. रायगडावर होळीचा माळ, जगदीश्वर मंदिर, समाधीस्थळ व राजसदर येथे सुंदर सजावट करण्यात आली होती. पारंपरिक वेशभूषा, लोककलांचे सादरीकरण आणि पोवाडे यामुळे रायगडावरील वातावरण उत्साहाचं होतं. या सोहळ्यानिमित्त जिल्हा प्रशासनाने पोलीस, जिल्हा परिषद, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक आरोग्य विभाग, ST महामंडळ, महावितरण, विविध शासकीय विभाग यांच्या सहाय्याने आरोग्य, पाणी, वाहतूक, पार्किंग इत्यादी सुविधा मोठ्या प्रमाणात पुरवण्यात आल्या होत्या. श्री शिवराज्याभिषेक महोत्सव सेवा समिती, दुर्गराज किल्ले रायगडावर संलग्न संघटनांचा आयोजनात सहभाग होता. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.